नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा चालू झाला की जशी एक एक तयारी आपण करून ठेवायची म्हणजे मग सगळा उन्हाळा आपल्याला सुसह्य होतो. त्याच्यातलीच एक तयारी म्हणजे अशी ही जी नाचणी आहे ती ही एक किलो मी नाचणी आणलेली आहे. ही मी स्वच्छ चाळून निवडून घेतलेली आहे. तरीसुद्धा ह्या नाचणीमध्ये बरीचशी माती किंवा धसकटं अशी असतात. मी तुम्हाला आता ती धुवून दाखवते. तर ही नाचणी स्वच्छ आपल्याला चार ते पाच पाण्याने कमीत कमी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही तुम्हाला स्वच्छ दिसत असेल पण जेव्हा आपण धुतो तेव्हा त्याच्यामधली जी काही माती वगैरे असते तर ती वर येते, धूळ किंवा काय जे असेल ते कचरा सगळा वर येतो. तर तो स्वच्छ आपल्याला धुवायचा आहे आधी. त्याच्यानंतर ही आपल्याला कमीत कमी चोवीस तास भिजवून ठेवायची आहे. आधी आपण आता धुवून घेऊया. चांगली चोळून चोळून आपल्याला नाचणी धुवायची आहे. बघा असं गढूळ पाणी दिसतं. आता हे सगळं मी काढून टाकते आणि असं तीन चार पाण्याने नाचणी आपल्याला स्वच्छ धुवून मग भिजत घालायची आहे. चार ते पाच पाण्याने ही नाचणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता असं स्वच्छ पाणी येईपर्यंत आपल्याला ही नाचणी अशीच धुवा धुवून घ्यायची आहे. आणि आता हे मी चोवीस तास झाकून ठेवणार आहे नाचणी. नाचणीचं सत्व आपण खूप महाग बाजारातनं विकत आणतो, तर ते अगदी सोप्या पद्धतीने घरी पण करता येतं. तर ते अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. त्याच्यानंतर नाचणीला नाचणी जेव्हा भिजते तर ती बारीक बारीक असल्यामुळे त्याला लवकर वास येतो, तो येऊ नये म्हणून काय करायचं ते पण आपण बघूया. तर त्याच्या आधी आता ही चोवीस तास आपण झाकून ठेवू, चोवीस तासांनी आपण बघूया. उन्हाळा असल्यामुळे असं थोडासा फेस आलेला आहे नाचणीला. बारा तासांनी मी एकदा पाणी बदललं होतं त्याचं, परत स्वच्छ धुवून घेतली होती आणि परत चांगलं पाणी घातलं होतं. आता हे सगळं पाणी काढून मी परत एकदा नाचणी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग निथळत ठेवणार आहे. स्वच्छ धुवून अशी मी चाळणीमध्ये ठेवलेली आहे आणि आता ही तासभर अशीच ठेवायची आहे. नाचणीचं जे धान्य असते अतिशय बारीक असतं, त्याच्यामुळे त्याच्यातलं पाणी लवकर निघत नाही. त्याच्यामुळे एक तासभर ठेवून मग मी नंतर कापडावर परत हडकत ठेवणार आहे. मग मी पुढे दाखवते तुम्हाला काय करायचं ते. आता ही नाचणी बऱ्यापैकी हडकलेली आहे, ज्यातलं पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेलेला आहे. तरीसुद्धा तुम्हाला इथं दिसत असेल हे कापड जे आहे ते पूर्णपणे ओलं झालेलं आहे. त्याच्यामुळे आता ही नाचणी मी दुसऱ्या कोरड्या कापडावर काढते आणि मग ती मी घट्ट बांधून ठेवणार आहे. आता हे एका जाड पातेल्याखाली वगैरे आपल्याला दडपून ठेवायचे, म्हणजे याला छान मोड येतात. आता उन्हाळा सुरू झाला आहे, तुम्ही जरी बारा ते पंधरा तास जरी नाचणी भिजवली तरी चालेल. मी ही चोवीस तास भिजवली होती आणि आता हे मी बारा तासांनी उघडून बघणार आहे. जर एखाद्या वेळेला मोड कमी वाटले आपल्याला तर पर-, परत एक सहा पाच सहा तास परत झाकून ठेवायचं. मोड जितके छान येतील तर तितके त्याचे पोषण मूल्य वाढतात. नाचणी मी जी पसरून ठेवली होती तर ती आता हडकलेली आहे आणि आता ही नाचणी आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजून याचं जर आपण पीठ करून ठेवलं तर ते अजिबात खराब होत नाही आणि ह्याचे लाडू करता येतात, त्याच्यानंतर आंबील करता येते आपल्याला. असं नाचणीचं पीठ करून ठेवलं की उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्याचा खूप फायदा होतो.
आता हे मात्र अगदी मंद गॅसवर आपल्याला भाजायचं आहे. सुरुवातीला किंचित थोड्याशा वाफा येतात, कारण किंचित दमटपणा अजून नाचणीमध्ये असतो. आणि नाचणी जेव्हा भाजायला हलकी लागायला लागेल तेव्हा ती खाऊन बघायची. त्याचा एक खमंग सुवास पण येतो भाजत आल्यावर. खाऊन बघायची, जेव्हा ती कडक कुरकुरीत लागेल त्यावेळेला गॅस बंद करायचा. त्याच्यानंतर ही नाचणी पूर्ण गार करून घ्यायची आणि मग गिरणीतनं दळून आणायची. मंडळी, जरी तुम्हाला ही प्रोसेस जरी खूप लॉंग वाटत असली, वेळ खाऊ वाटत असली तरीसुद्धा याचे फायदे खूप आहेत. त्याच्यामुळे हे एकदा करून ठेवलं, एकदा एक किलो पीठ करून ठेवलं की आपल्याला खूप दिवस त्याचा उपयोग होतो. आणि तसं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ह्या एक किलो नाचणीचं जे पीठ आहे तर त्याचे अडीच किलो लाडू होतात. व्हिडिओ फार मोठा होईल त्याच्यामुळे मी आता तुम्हाला दाखवत नाही. डायरेक्ट मी जेव्हा नाचणी भाजून होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. आणि हे एवढं एक किलो ही नाचणी भाजायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं लागतील. अधूनमधून हलवत हलवत ही आपल्याला अगदी बारीक गॅसवर नाचणी भाजायची आहे. नाचणी आपली भाजत आलेली आहे. मी जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं ही नाचणी भाजलेली आहे. आणि आता त्याचा दाणा खाऊन बघायचा. दाणा जेव्हा कडक कुरकुरीत लागेल तोपर्यंत आपल्याला नाचणी भाजायची आहे. त्याचा एक खमंग सुवास पण सुटलाय, त्याच्यावरून पण आपल्याला नाचणी भाजली आहे का नाही त्याच्या लक्षात येतं. त्याच्यानंतर नाचणी भाजताना ही अगदी अशी हलकी लागते हाताला, पाण्याचा सगळा अंश त्याच्यात जेव्हा पूर्ण उडून जातो त्यावेळेला. तर ती नाचणीचा एक दाणा खाऊन बघायचा, त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. त्याच्यानंतर नाचणी पूर्ण गार करून घ्यायची आपल्याला. माझ्याकडे एक छोटी घरघंटी आहे, सॉफ्टेलची घरेलू आटा चक्की नटराजची, ती पण मी तुम्हाला दाखवते. खूप सोयीची पडते घरगुती, जेव्हा आपल्याला छोटी छोटी कमी प्रमाणामध्ये मूग दळायचे असतात किंवा ज्वारी बाजरी, ज्वारी बाजरी सुद्धा त्याच्यावर व्यवस्थित दळली जाते. बाकी कुठल्याही घरघंटीमध्ये ज्वारी बाजरी दळायला त्रास होतो. तर ती गिरणी पण मी तुम्हाला दाखवीन. आता हे खाऊन बघते, कुरकुरीत झालेलं आहे. आता हा आपण गॅस बंद करूया आणि जेव्हा मी हे दळीन तेव्हा तुम्हाला मी माझी गिरणी पण दाखवीन. तर ती जी नाचणी मी भाजलेली होती ती आता ही छोट्या गिरणीमध्ये दळून घेणार आहे. या गिरणीचा फायदा असा आहे की अगदी कमी प्रमाणात जरी धान्य असलं तरी आपल्याला घरच्या घरी दळता येतं. त्याच्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी ही गिरणी घ्या, कारण याच्यावर ज्वारी बाजरी पण दळली जाते. बाकीच्या घरघंटीवर ज्वारी बाजरी नीट दळली जात नाही किंवा त्याच्या भाकरी चांगल्या होत नाहीत, पण या गिरणीमध्ये मात्र तसं होत नाही. त्याच्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी असं एकदा नाचणीचं पीठ करून ठेवलं की त्या नाचणीच्या पिठाचे आपण खूप वेगवेगळे पदार्थ करू शकतो. तर त्याच नाचणीच्या पिठाचा मी आज उपमा करून दाखवणार आहे. उपमा, उकड तुम्ही काही पण म्हणू शकता. तर त्याच्यासाठी मी ज्या आपल्याकडे भाज्या असतील त्या पण आपण घालू शकतो. मी इथं एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक गाजर दोन छोटी होती माझ्याकडे ती पण घेतलेली आहेत, कढीपाला आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर मटार असेल किंवा कॉर्न असतील तर ते पण घाला. हे माझ्याकडे भिजवलेले हरभरे आहेत तर ते मी आज घालणार आहे, ते पण खूप छान लागतात. जिरं, मोहरी आणि हिंग आणि हळद अशी छान खमंग फोडणी करायची. हिरव्या मिरच्या घालतीये, तुम्ही तिखट घालून पण केलं तरी सुद्धा चालेल. कढीपाला घालूया, एक मध्यम आकाराचा कांदा. कांदा टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ आधी घालतीये. एक दोन मिनिटं कांदा छान परतून घ्यायचा मीडियम हीटवर. गाजर घालूया, ते पण थोडंसं मऊ होईपर्यंत परतायचं. आता घालूया टोमॅटो. ऐच्छिक आहेत, हरभरे आहेत म्हणून मी घालतीये. हे पण छान ह्याच्याबरोबर परतायचे, याला पण मीठ वगैरे लागलं की ते पण असे मध्ये मध्ये बाईट आलं की त्याचं छान लागतो अगदी. नाही घातले तरी चालेल, तुम्हाला शेंगादाणे आवडत असतील तर शेंगादाणे घातले तरी सुद्धा चालेल. आता हे एक अर्धी वाटी मी नाचणीचं पीठ घेतलंय. एवढ्या ह्याच्यामध्ये दोन जणांचं व्यवस्थित खाणं होतं. मी ह्याच्यामध्ये थोडासा रवा घालणार आहे टेक्स्चरसाठी, नाही घातला तरी सुद्धा चालतो. मी कधी कधी रवा न घालता सुद्धा नाचणीच्या पिठाचं हे असं उपीट करत असते, पण रवा घातला की थोडंसं टेक्स्चर येतं. आणि तुम्ही आता बघितलंच होतं की मी नाचणी भाजून हे पीठ केलेलं आहे, त्याच्यामुळे नाचणीचं पीठ फार भाजायची गरज नाहीये. त्याच्यानंतर हा जो रवा आहे हा रवा पण मी भाजून ठेवलेला आहे. नेहमी मी रवा भाजून ठेवते, तर हा रवा सुद्धा भाजलेला असल्यामुळे फार भाजायची गरज नाहीये. माझ्याकडे जाड रवा होता म्हणून मी जाड रवा घेतलाय, पण तुम्ही बारीक रवा पण वापरू शकता. आणि मी जसं आधी म्हणलं तसं रवा न वापरता नुसत्या नाचणीच्या पिठाचा सुद्धा उप-, उपमा छान होतो. खूप हेल्दी असतो, भरपूर आयर्न आणि कॅल्शियम असतं त्याच्यामध्ये. आणि एरवी आपल्याकडे आपण फारसं वापरत नाही नाचणीचं पीठ, त्याच्यामुळे नाचणीच्या पिठाचे असे वेगवेगळे पदार्थ आपल्या आहारात अधूनमधून असायला हवेत.
पाणी एकीकडे मी गरम करत ठेवलंय. त्याच्या आधी मी थोडंसं ताक घालतीये. एवढ्या याला अर्धी वाटी रवा आहे ना, अर्धी वाटी नाचणीचं पीठ आहे, तर त्याला आपल्याला एक ते दीड वाटी एकूण लिक्विड पाहिजे. तर मी थोडं ताक घालणार आहे आणि थोडं पाणी घालणार आहे. याच्याऐवजी तुम्ही लिंबू पिळलं तरीसुद्धा चालेल. आधी मीठ घातलंय, पण आता उपीटासाठी म्हणून मी मीठ घालतीये पाणी घालायच्या आधी, म्हणजे मग ते व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतं. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. गरम पाणी घातलंय. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला किती सैल उपीट हवंय त्याच्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवा. मी ह्याच्यामध्ये एक वाटी ताक आणि जवळजवळ दीड वाटी पाणी घातलंय. रवा जाड होता त्याच्यामुळे पाणी थोडंसं जास्त लागतं, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ह्याला एक छान आपण वाफ आणूया. वाफ आलेली आहे व्यवस्थित. मिक्स करून घेऊया. माझ्याकडे हे असं सैलसर उपीट आवडतं, पण मी तुम्हाला जसं आधी म्हणलं, फक्त तुम्ही जर दुप्पट ताक पाणी घातलं तर याच्यापेक्षा थोडंसं घट्ट उपीट होईल. तर मंडळी, छान असं मऊ लुसलुशीत उपीट तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. कुणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्यावर छान असं खोबरं कोथिंबीर घालायचं आणि मस्तपैकी ह्या उपीटाचा आस्वाद घ्यायचा. डिनरला करायला वगैरे सुद्धा ही रेसिपी छान आहे. भाताच्या ऐवजी आपण करू शकतो. तुम्ही ह्याच्यावर थोडंसं तूप घातलं ना तर फार मस्त लागतं. बटर घातलं तरीसुद्धा खूप छान लागतं. अर्थात बटर बटर तूप कुणाला आवडणार नाही, पण मी मात्र आज माझ्याकडे छान घरी केलेलं लोणी आहे तर ते घालणार आहे. लोणी घालून पण हे उपीट अतिशय सुरेख लागतं.